सगळे लोक माझ्या तोंडाकडे बघायला लागले. काय करायचं, करावं लागतंय तुमच्यासाठी. तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी मी लाज सोडली माझी, मी लाजत नाही आहे. पटपट सबस्क्राईब करा सगळ्यांनी. का
तुला आतमध्ये नाही सोडणार आहे बाई, एवढी जाळी दिसत नाही का?
चला एवढी तर आता आपण शूट करता करता यांना पण दाखवू म्हणलं, काहीतरी व्लॉग पण होईल आपला डेली व्लॉगसाठी. तर त्यामुळं आम्ही शूट करतोय. मी चाललोय कॅमेऱ्यात पार माझं थोबाड अक्का. हो,
तर काय तिथे एवढी गर्दी होती ना, एवढी गर्दी होती. आम्ही म्हटलं की नाही का काय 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 आहे, आणि गटरचं पाणी सगळं, हे गटरचं पाणी बघायला सगळे लोक थांबले होते.
माणसं बघून नाही ती एवढी माणसं थोडी ती.
माणसं त्याला घाबरतात आणि ते माणसाला घाबरतात.
हो, प्राणी माणसाला घाबरतोच आहे.
तुला नाही दिसणार बाळा. हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, welcome back Payal Pratik vlog. तर गाईज आज आम्ही चाललोय Katraj Zoo मध्ये, कारण आम्हाला करायचं एक प्रमोट.
तुम्ही पण मागचा व्लॉग बघितलेच असणार आहे, फाजं कशाला कारण सांगायचं आहे.
तरी पण तुम्ही
जे डेली व्लॉग बघतात त्यांना माहिती आहे, आणि जे नवीन असतील तर त्यांना सांगतो की आम्हाला एका कामानिमित्त जायचं झूमध्ये, तिथे एक प्रमोशन करायचं आपल्याला. ते तर तुम्ही मागचा व्लॉग बघा कोणी आता नवीन असेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आत्ताच.
येस,
तर बघूया आपण पुढं काय काय होतं आहे ते. चला, पाहिलेच गोरी दिसायला लागले. म्हणजे चेअर आम्ही पिक्चरला गेलो होतो, झोपच झाली नाही.
मी गोरीच आहे
3 वाजता आलो, आता सकाळी झोपलो लवकर.
पण कमेंट करून सांगा, मी एवढीच गरीब, मी मेकअप पण नाही केला, फक्त लिपस्टिक लावली. हे बघा.
ते लाईटीमुळे होतं. मी पण एवढा गोर नाही तरी एवढा गोर तुम्हीच सुजलेत माझ्या डोळ्याला किती. एक डोळा तर बघ किती सुजला एवढा,
हा
बघ बारीकच दिसतोय.
कोणतं? हां, तर चला गाईज, आम्ही चाललो आता Katraj Zooला. तिथे एक प्रमोशन शूट करायचं आहे आम्हाला.
सांगितलं परत तेच सांगितलं, रिपीट रिपीट का करायचं लोक ऐकते व्यवस्थित छान एकदम म्हणलं.
तर तुम्हाला तिथे गेल्यावरती
एवढी एवढीशी पॉईंट पण ते टाईम सांगून नोटीस करतं सगळं.
हो,
तर परत परत बोलायची गरज नसते, ऐकतात सगळे आपला व्लॉग व्यवस्थित.
तर चला आम्ही निघतो आता.
Bye bye.
तर गाईज विषय असा झालाय की आम्ही दोघं चाललो होतो, मग आम्ही म्हणले की नाही का भिंगूला आणि प्रांजूला पण न्यावं. भिंगू नाही, त्याला आता मी प्रिया म्हणते. प्रिया आणि प्रांजूला पण आम्ही घेऊन चाललोय आमच्यासोबत. हे बघा, आम्हाला आमची गाडी मावशीच्या इथं आहे. नाही, विषय असा झाला की गाडी घरी पण लागत होती, मग आकाश भाऊंना सुट्टी होती आज. आकाश भाऊची गाडी घेऊन चाललोय आम्ही मावशीच्या इथपर्यंत चालत चालत. इथं मम्मी ते चष्मा बनवायला टाकलेला ना, तर प्रतीक गेलाय चष्मा घेतोय आता.
आले तुम्ही कुठे घेऊन आले आम्हाला?
हा जंगलात,
दीदी जंगलात घेऊन मला आपल्या जंगलात आणली आहे.
जंगलात घेऊन जाणार आहे तुम्हाला आता मी.
चलो, इनको जंगल के पास, टाइगर के पास छोड़ने वाले हैं खाने के लिए. टेस्टी टेस्टी खाना है सुबह सुबह का, है ना?
या जशा होत्या त्यांना तसंच घेऊन आला. ही नाईट पॅन्ट वरच आली.
आहे आम्हाला. हिला बघा, नाईट पेंटवर आणलं हिला. हे बघा, नाईट पेंटवरती आणलंय.
चला चाललो आता.
अरे पळायचं ना, सांगितलं इथं.
काहीच आम्ही एंटर केले आतमध्ये आणि आल्या आल्या आम्ही माकड बघितलंय.
हा, हे बघा माकड, हे बघा, दिसलं? दिसतंय का माकड?
हे बघ तिथे झाडावर.
लाल कलरचे कपडे घातलेत, लाल.
हा, मी पण एक माकडच आहे. बघितलं का माकड? किती माकड आहे बघ, झाडावर गेले ते आता. ते ते
ठीक आहे आवाज. भिंगू बोलू की माकडाला.
ते येईल आणि तुला कानाखाली देईल.
नाव काय आहे माकडाचं?
माकड.
माकडच नाव ठेव ना काहीतरी.
माकड, माकडाचं नाव माकड आहे.
पायल नाव ठेवायचं आहे का?
माझं नाव ठेवायचं का माकडाला?
ए भिंगू, पायल नाव ठेवायचं?
नको, ती कधीच नाही बोलत मला, उलट ती नाही म्हणती, मामाच म्हणती माकड.
पायल. होय, असं म्हणते तू? असं म्हणते तू मामा मामा माकडे म्हणून?
नाही.
मग ही मामी काय सांगते मग?
इकडे काय बोलतात?
खोटं ना मामी.
हा, किती कडवलदा.
बघ तुझे कपडे, तुझे कपडे दाखव, तुझे कपडे दाखव, कपडे दाखव ब्लॉगमध्ये.
हो तीनच. हमकी घेते ना असं उचलू. ए असं का रडते तू?
बघा कपडे, हिचे कपडे बघा.
मला मला
चल पुढे जायचं अजून, पुढचे प्राणी.
हिला पण दाखव हिरोईन. ओय <laughs> लागलं तिला जोरात.
इथं काय जायची गरज होती?
तुला कोणी जायची गरज होती कधी तुला? ईडी थांब, तुला उचलून घेतो मी, थांब, उचलून घेतो, दाखव, थांब.
जाऊन दे, पुढचे प्राणी बघू. चला काय दाखवतोय?
मजा मजा. साप बघायला आलोय आता, साप बघायचं आपल्याला.
हा, हिला हिला दाखव पहिलं.
थांब, घरी जाऊन थांब.
यांनी नाही बघितलं ना अजून. आणि मी बघितलं का? अगं प्रियंका तू इकडे ना.
इकडे बघ की, दाखव की माझ्याकडे किती क्लोजअप घेते, तोंड आली का त्यात माझ्या
मी बघितलंय, 5 केलंय मी, छान दिसतोय.
हो, रिॲक्शन घे.
इथे ह्या भिंतीवर बघ.
दिसली का? काय आहे? मोबाईल पाडशील हिरोईन, मोबाईल पाडशील, पाहिजे नको घेऊ.
नाही बाबा पाडत.
तिथं बघा साप दाखव, साप दाखव वाटलं वाटलं.
साप बघा इथून कसं वरती येतोय बघा. दिसलं का बिंगो?
पायलचं खरं रूप.
यही नहीं, अभी और सुनिए।
मी काय साप आहे का?
नागिन, ती नागिनीची ना.
नागिन आहे मी.
हे बघा साप. ए पुढे वाकू नका.
पुढे वाकू नका, जाशील मांडीवर बसायला.
चाललंय बघ, हो इथं बघ खाली, हे बघ.
त्यांना वाटलं नकली आहेत.
हालत हालत नाही ना ते, हालत नाही साप.
ते ऊन घेत बसले रे, म्हणून त्यांना वाटलं नकली.
एक तिकडे चाललंय एक. हा,
हे बघ ते हलतंय ना, ओरिजिनलच आहे.
ह्याच्यावरती पण आहे.
हे दिसलं का तुला लाकडावरती कसं चाललंय?
तू घाबरायला लागली.
हे बघ, हे बघ, तो बघ कसं येतोय, हाय करतो आपल्याला.
त्याला हात कुठे हाय करायला? दिसतोय का?
तोंड हलवतोय ना असं. हे बघ कसं गेला, बघितलं का वरती?
दिसतोय हाय करताना दिसतोय?
पुढे ये ना जरा, काय नाही करत, घाबरली ती.
ती घाबरायला लागली.
अगं हे ना पाळलेले असतात, पाळलेले. आपण कसं कुत्रा मांजर पाळतो तसं यांनी हे पाळलेले आहेत साप.
तू बघितला का?
हा, छान आहे.
हे बघ ती लहान मुलगी बघ कडावर बसून बघतो, ते बघ किती लहान लहान मुलं आहेत. तू बघ कशी घाबरते.
तिकडे तू माझ्याकडे घे.
हे बघा कासव बघायला आलोय, पण भिंगूची हाईट छोटी म्हणून दिसत नाही.
आता काय, आता नाही ओरडली, दिसतंय का?
तुला आतमध्ये नाही सोडणार आहे बाई.
चला.
एवढी जाळी दिसत नाही का?
एवढी
मोठा सापाकडे नेते, चल चल ना. बघ मोठा साप आहे इथं. प्रांजू नाही घाबरत ना? प्रांजू तू घाबरतेस ना? नको काढू. चल प्रांजू, तुझा फोटो काढते मी. यायचंय का तुला?
बघ की खरं खरं साप येतो.
खरं खरं आहे ना ग प्रांजू? तू नको घाबरू हं. ते बाळ बघ घाबरते का? तू बघ कशी घाबरतेस. मोठाच नाही का?
मरणाची घाबरली तिथं फोटो काढायला ही.
नकली नकली सापाला घाबरत होती. सगळे तिथं सापाच्या आतमध्ये जाऊन फोटो काढत होते.
हिंदी काढला फोटो का नाही प्रांजू?
हा, प्रांजू नाही घाबरली.
हे स्नेक बघा आता केवढा मोठा.
आता एकदम मोठं स्नेक आहे, बघू आता. चल तुला दाखवते. चला ना. काही नाही करत, काय नाही करत, काय नाही करत. अगं काय नाही करत. चल कडावर घेते, चल कडावर कडावर घेते ना. किती कालवा करती.
फोटो बघ फोटो.
अगं तिथं टेबल वरती वरती तो काय बाहेर नाही येणार आहे बाई. हे बघ वरती बघ ना, टेबल वरती दिसला का तुला? दिसला का?
झोपला इथं कोपऱ्यात एकदम.
एवढा झाड आहे एवढा. फुल घाबरती. हा ये तुला दाखवते.
इकडे बघ, तू उचलून नको घेऊ, तू नको उचलून घेऊ. ए भिंगू, ए बघितलं का?
तिथं पण सापच आहे. अजून एक साप दाखवते तुला.
कैरी काकली काकडी कैरी बाटली कैरी कोण पाहिजे का?
हा किती रुपयाला दिलं?
50 रुपयाला एक काकडी.
बापरे, नको तुमची काकडी लय मागे बाबा.
मी 20 रुपयाला घेतली, तुला 50 रुपयाला घेत नाही बरं.
<laughs> 30 रुपये फायदा करतोय का तू?
ते तोंडाला पाणी सुटलं. हो, जीभ कशी बाहेर काढते.
<laughs>
पुसते.
पाणी सुटले ना तोंडाला.
खरं करता पाणी सुटले ना.
<laughs> दे बाबा आम्हाला.
तर पहिलं आम्ही खाऊन घेतो जरा.
तर गाईस काकडी वगैरे खाल्ली आम्ही आणि परत चाललोय आता मोठे मोठे ॲनिमल बघायला. आणि अधूनमधून आमचं शूट पण चालू आहे. जे आमचं मोबाईलचं शूट आहे ते चालूच आहे. उन्हातान्हाचं फिरतोय आम्ही.
शूट महत्वाचं आहे आपल्याला मेन, त्यामुळं आपण एवढ्या लांब आलेलो आहे.
हो
तर आता आपण शूट करता करता यांना पण दाखवू म्हणलं, काहीतरी व्लॉग पण होईल आपला डेली व्लॉगसाठी. तर त्यामुळं आम्ही शूट करतोय. मी चाललोय कॅमेऱ्यात पार माझं थोबाड अक्का. हो, मी माझं तोंड दिसलं की तुझं तोंड दिसत नाही, आणि तुझं तोंड दिसत म्हणलं की माझं तोंड दिसत नाही.
हा ना, मी माझी हाईट छोटी आहे बघा, मॅच नाही होत.
अलीकडलं पाहिजे ना तुला.
काय लग्न करताना का मॅचचा नवरा शोधायला?
हां हां
नाही, मी सर्जरी करणार होते माझ्या पायांची हाईट वाढवण्यासाठी, पण म्हणलं जाऊन दे आता.
खेळ टाकणार होती.
खिळे ठोकणार होते असे मोठे मोठे थांबायला मला स्टँडवरती.
काय होते खाली?
पण चला काहीतरी नवीन बनतंय वाटतं मला गार्डन.
चला
तर काय तिथे एवढी गर्दी होती ना, एवढी गर्दी होती. आम्ही म्हटलं की नाही का काय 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 आहे आणि बघावं काहीतरी नाही का डेंजर, काहीतरी वेगळंच असेल प्राणी बिणी कोणतरी.
गर्दी बघा किती बघा, लोक वाक वाक बघतात.
आणि इथं बघा काय दाखवते इकडे, हे बघा गटरचं पाणी सगळं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हे गटरचं पाणी बघायला सगळे लोक थांबले ते. काय?
मी चालू होतो म्हणजे लोक एवढं वाकून वाकून काय बघतात, एवढं वाकून वाकून काय बघतात. तुम्ही आता पण बघू शकता तिथं मागं दिसले का लोक वाकून वाकून, लोक प्रत्येक लोक इथे बघते.
काय तर काय गटरचं पाणी बघायला लोक कसे काय थांबले?
<laughs> आम्ही बघितलं अरे गटरचं पाणी.
अरे आम्ही रोज बघतो आमच्या घरी गटरचं पाणी.
लोक लय डेंजर लोक असतात बाबा खरंच.
खरंच.
तर आम्ही आता फायनली बिबट्या बघायला आलेलो आहे. अर्धे चिन्ह आम्हाला प्राणी लपलेले दिसतात. कोणा सगळे कोपरे कोपरे दिसतात बघा.
हा ना. ए, आला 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 आला. हे बघ,
दिसलं का भिंकू? इकडे पटकन.
हे बघा,
टायगर नाही तो, बिबट्या लेपर्ड आहे. इकडे टायगर नाही.
हे बघ. हा दिसला दिसला दिसला.
दिसलं का?
बघ कसला मोठा आहे.
मग चाललंय तिकडे कोपऱ्यात.
ए तो वॉकिंग करतोय.
चप्पल वेगळं खाली.
दिसला मला, दिसला बाबा.
हा फायनल दिसला, पण तो पण कोपऱ्यातच फिरतोय.
हा तो जेवण जिरवतोय वाटतं.
तो तिकडे येत नाही पुढं.
काय येत नाही रे?
माणसं बघून नाही ती एवढी माणसं थोडी ती.
माणसं त्याला घाबरतात आणि ते माणसाला घाबरतात.
हो प्राणी माणसाला घाबरतोच आहे.
तुला नाही दिसणार बाळा आता, ते गेलं खूप आतमध्ये, नाही येणार आता.
थांब त्याला हळून देतो, थांबल्या का जागी थांब, येईल तो परत बाहेर. थांब, त्याचं वॉकिंग चालू आता.
हा ना.
तो खाल्लेलं जिरवतोय.
तिला दिसला दिसला दिसला.
दिसला ती वाटू लागली तो. ए कुठं कन
खूपच खूप जास्त आतमध्ये येतो.
अहो तिकडे गेली परत, दिसली का? थांबली झाडा मागायला पण.
हा तो वॉकिंगच करतोय तिकडून. हे बघा गेला परत, गेला परत.
हो <laughs> भिंगू कसं वाटलं? बघितलं ब्लॉग मध्ये बोल, ब्लॉग मध्ये बोल कसं वाटलं, ब्लॉग मध्ये बोल कसं वाटलं.
बघितला का? बघितलं का तू? कसं वाटलं? छान. बघितलं ना प्रांजू?
आई दुसरा लायन कुठे आहे?
आई आहे का मी?
ए लाय नाही या
नाही, दुसरा लायन.
आई दुसरा लायन कुठे म्हणती?
तुला माधुरा यायची आठवण येते का?
ऐक लायन.
आला परत, आला परत, आला परत, आला. हो हो हो.
काय फायदा तिथेच फिरतोय.
हा साप बघायला यायचं होय का भिंगू? हे
इथं हरिण आहे, हरिण खूप सारे आहेत आतमध्ये.
भिंगू
हे बघा
साप बघायला यायचं का?
काहीच नाही, सगळे प्राणी लपूनच बसलेत आहे ना रे.
तिकडे रानगाव आहे,
हा पण ते काहीतरी टमाटर का काहीतरी खात आहे, ते पण दिसत नाही.
जेवतात ते.
काय मग काय म्हणतो?
काय नाही, आपण काय फिरायला नाही आलो स्पेशली. म्हणलं तुम्हाला
हा ते तर आहे, पण आता माझे पाय दुखायला लागलेत खूपच. खूप चाललो आम्ही, खूप खूप चाललो.
पुढं बघा काय काय एवढे 5
पुढं काय कोल्हा, हे बघा काय कोल्हा, हत्ती, काळवीट, लांडगा आणि काय नीलगाव, गाय, सॉरी नीलगाय.
लाईन वाच ना. नील काय
बघा पुढं काय काय कोल्हा, लांडगा, काळवीट, हत्ती आणि नीलगाय.
टायगर आहे, टायगर नाही.
वाचता शाळा का शिकली नाही का म्हणाले
मी शाळा शिकले असते तर माझं तुझ्यासोबत लग्न नसतं झालं, मी कमिशनर झाले असते.
हे तर मग शिकायला पाहिजे तू.
ठीक आहे, मी आता शिकते. मला आता मी हे लग्न नाही करत ठेवायचं, शिकणार मी आता, कमिशनर बनणार आहे.
फिलिंग सांग कमिशनरची.
कमिशनर मराठीत सांगते ना, क मला आमचा शूट ऑलमोस्ट डन होत आलाय, म्हणून आम्ही ना हत्ती बघायचं कॅन्सल केलं, कारण की ना हत्ती खूप जास्त कोपऱ्यावर आहे लांब आणि तिथून येताना आमचे पाय पण दुखतील.
तुझ्या तोंडावर घ्यायचं ना तो कॅमेरा अशा वेळी. काय नाही, पायल दमली असते, दुसरं काय नाही.
हा, मला माझे खूप पाय दुखतात ते खरंच. आणि काल आमची झोप पण नाही झाली ना, त्याच्यामुळे खूप आळस आलता. पण आता काय अर्जंट होतं शूटचं खूप, म्हणून म्हणलं जाऊन दे, यावं फिरून. पण हत्ती वगैरे बघायला गेलो, परत तिथं गेलो आणि तिथं जर हत्ती दिसला नाही तर आमचा मूड ऑफ होईल, म्हणून म्हणलं जाऊन दे, नको जायला, एवढं काय वाटत नाही. मग आता जातो परत.
ते मला दोघी काय बघते बघा.
हे दोघी काय बघतात बघा.
काय बघ,
काय तुम्ही कचरा आहे बघा, काय बघतात ते कचरा कुंडी.
तर साप बघितले होते, ओरडत बसली.
हा ना, साप बघितला, प्राणी बघायला ही घाबरते म्हणून कचरा बघत बसली इकडे.
परत येते ना आपण साप बघायला. हा,
परत यायचंय का?
तर आपण शेर बघायला यायचं परत.
चलो शेर देखेंगे वापस. Thank you. Welcome.
चलो
तिथं आम्हाला एक आमचे सबस्क्रायबर्स भेटले, आम्हाला एक सबस्क्रायबर्स भेटले आमच्या इथे आणि त्यांनी फोटो पण काढला माझ्यासोबत.
तर आम्ही परत शेर बघायला चाललो आता.
हा.
तर सबस्क्रायबर फोटो काढून गेले. मला लय असं लाजल्यासारखं वाटतं, मी हळूच कॅमेरा काढला मग.
<laughs>
तर चला आता.
प्रतीक खूप लाजतो, खूप खूप लाजतो. मी त्याला सांगितलंय किती वेळा का लाजतो का लाजतो, तरी पण लाजतो. सांगा तुम्ही जरा याला कमेंट करा का लाजतो म्हणून.
तर आम्ही परत चाललो होतो. तर ब्रँडला व्हिडिओ पाठवले, असा शूट झालेला आहे म्हणून. तर शूट झाल्यानंतर ते म्हणले शेर नंतर मोठा पाहिजे, तिथं जिराफ आहे का? तर जिराफ नाही म्हणलं, हत्ती आहे. तर म्हणले हत्तीसोबत काढा. आता हत्तीला चाललंय.
खूप वैतागले मी. आणि आम्ही काय केलतो, पूर्ण गेलतो वाघाच्या इकडे गेलतो एकदम कोपऱ्यात. आता परत तेवढंच चालून हत्तीपाशी चाललोय.
आता काळीच असेल मागं सगळं काळं काळं ऊन
वरतून घ्यायचा असा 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 मोबाईल पकडायचा.
काळीच असेल. चला आता चाललोय आम्ही. हत्तीपाशी गेले की दाखवतो तुम्हाला.
अरे असा अलाउड आहे असं.
उलटा होतो ना माझं, तिकडे आली पाहिजे. तर आता मी चाललोय परत हत्ती बघायला.
हत्ती खूप लांब आहे.
तर ब्रँड म्हणले की बाबा कोण जिराफ नसेल तर कोणता तरी मोठा प्राणी दाखवा.
जा मुळात तुम्ही पुढं बघू किती लांब जाता तुम्ही.
तर आम्ही चाललोय परत हत्ती बघायला, नाईलाज. तर चला दाखवतो तुम्हाला हत्ती पण बघू. तसंच वैताग आला लय.
बर.
शूटला आजचा डेंजर होता जबर. चला आता दाखवतो तुम्हाला. तर मी बघा फुल कॉन्फिडन्समध्ये ब्लॉग घेते पब्लिकमध्ये जाऊन. सगळे लोक माझ्या तोंडाकडे बघायला लागले. काय करायचं, करावं लागते तुमच्यासाठी. तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी मी लाज सोडली माझी, मी लाजत नाही आहे. पटपट सबस्क्राईब करा सगळ्यांनी. तर पाहायला ना आम्ही दोघं ह्या पोरींना घेऊन आलोय. तर लोक चालताना ना पायाच्या तोंडाकडे बघतात आणि पोरीकडे बघतात.
आणि बोलतात मनातल्या मनात विचार करत असतील, अरे यांना दोन दोन पोरी आहेत आणि यांची आई एवढी यंग कशी काय दिसतीये, एवढी छोटी पण आहे.
एवढं मोठं यंग नाही, लहान पोरगी कशी केली ते,
चला परत परत जातो.
असा विषय व्हायला लागलाय. तर आता हत्ती बघू दिसतोय का आपल्याला.
आतमध्ये जा असं. हा, उभं राहा त्याच्यावरती, चढ वरती, वरती चढ ना त्या बांबूवरती.
बिचारा
दिसला प्रांजूल, दिसन लवकर.
सिंह आहे सिंह.
तुला पण दिसतंय ना बिंगू कसं बसलाय?
एवढा मोठा.
खूप मोठा आहे तो लायन. आम्ही बघा, मी सांगितलं ना, आमचा पचकाच झालाय लय डेंजरवाला.
ठेवलं त्यांच्या मध्ये.
आम्ही आलो हत्ती बघायला, हत्तीला बांधून ठेवलंय. परत अजून इथं लायन होता, पण तो पण एकदम आळशी निघला, एका जागेवर बसलाय.
सगळे इथले प्राणी गेले पुणेकरांवर. 1 ते 4 सारे पसार.
नाही तर काय, सगळे माझ्यावर गेले तसं वाटतंय मला.
सगळे हाती असे सगळे झोपलेत.
सगळे आळशी. एक तर टायगर होता येल्लोवाला, तो पण आळशी. फक्त व्हाईट कलरचा टायगरच होता ना, तोच जरा हालत फिरत होता.
आणि त्यांनी सगळ्यांना क्राऊडला ओढला आणि सगळं क्राऊड तिथंच होता.
हो, आणि लोकांनी कालवा केला ना, तर व्हाईटवाला टायगर यायचं चालत चालत, त्यांना एक झलक द्यायचा आणि जायचा. तो भारी होता बाबा. पण बाकीचे सगळे सगळे प्राणी ना आळशी एकदम माझ्यासारखे. खरंच माझ्यावर गेले वाटते मला.
नाही ते काय सगळा लोक आता ना चला लाईन बघायचं, आपलं शेर बघायचं आहे किंवा हत्ती बघायचं आहे, जातो ना.
अरे हत्ती बघायचे, हत्ती हत्ती होते बरं का चांगले, पण त्यांना बांधलं होतं आणि ते डान्स करत होते असे, आणि ते डान्स करत होते दोघं जण, डुलत डुलत होते ते दोघं.
त्यांना सोडतील थोड्या वेळाने. असे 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 डुलत होते बिचारे.
आणि एक
बिंगू दमायला लागले खाली. आम्ही चालले पटापटा, आता आम्हाला स्टार्टिंग पॉईंट पण जायचंय.
आणि येत आहे आमचे सगळ्यांचे तोंड असे होते, वाव हॅपी, प्राणी बघायचे म्हणून. आणि जाताना कधी येणार आहे घर, कधी येणार आहे घर, कधी गेट पर्यंत पोहोचणार आहे असं.
तू तुम्हाला वा सिंह दाखवला असेल तर सिंह पण ढोंग करून बसलाय आमच्याकडे.
नाही तर काय, आमच्याकडे पाठ करून बसला होता तो.
तोंड पण दाखवा. त्याची आणि त्याच्या बायकोची भांडणं आले. ती बायको आतमध्ये जेलमध्ये आणि तो बाहेर बसलाय रुसून.
वाह क्या सीन है।
आता काय त्यांचा सीन आपल्याला माहीत नाही.
हो, असं वाटत होतं त्याला बायकोने हाकलून दिलं होतं, त्याला घराच्या बाहेर काढलं होतं. म्हणून बघा पुष्पा पिक्चर मध्ये पण कसं पुष्पा बायकोच ऐकायचं म्हणून म्हणलंय, बायकोचं ऐकायचं, नाही तर बायको अशी बाहेर काढून देते. जसं की ते लाईननी त्या लायनला काढलं होतं. अरे काय बोलतो
फिमेलने मेल बाहेर काढलं होतं.
मग, तू ऐकणार ना माझं?
श्रीवल्ली मेरी बायको है,
हा,
श्रीवल्ली मेरी बायको है.
मी पण श्रीवल्लीच आहे,
पण श्रीवल्ली सुखी नाही.
मी सुक्की वल्ली आहे. बघू आता आम्ही.
चला आता आम्ही स्टार्टिंग पॉईंटला जाणार आहे, शेवटचे सीन घेणार मग घरी.
येस, मला अस्वल दिसलाय बघा, उठला आता, खातोय काहीतरी.
चलो डायरेक्ट मिलते हम.
होय रे, फायनली दिसला आपल्याला आता.
एक तरी प्राणी दिसले ना चांगला जवळ.
नाही तर काय, छान आहे ना बिंगू?
अस्वल आहे, अस्वल.
दोन भालू आलेत आता, हे बघा दोघ जण खेळतात आहे मस्तपैकी. प्रांजू, बिंगू, तुम्हाला आवाज येतो ते बघा कसे खेळतात ते. हे बघा, हे बघा, मस्तपैकी चाललंय यांचं खेळायचं. या साईडने बघा, हे बघा भालू, बियर, सगळे आवाज येत होते लहान लहान पोरं, भालू भालू भालू.
भांडणं करायला लागलेत दोघं जण. हे बघा, फोटो मध्ये किती छान दिसत वेगळे आणि ते तर पूर्णच काळे आहेत.
ते वेगळे असतात पांडा.
पांडा हा ना, मग हे काय मग पांडाच आहे ना, बियर आहे ना हे.
आला जवळ बघ किती.
हा बघ ना किती जवळ आलाय आमच्या. मस्त यायला लागलंय चालत चालत. उडी उडी नाही मारणार ना तो. हे किती जवळ आलाय, गेला खाली आता. आता तो पण जायला खाली. हा गेला एक. खूप सगळ्यांना भूक लागली आहे. भूक लागली ना बाळा? फिरून फिरून लय भूक लागली आम्हाला. हे बघा आम्ही खातोय आता. हे पावभाजी जरा स्पायसी होती म्हणून त्यांना आहे ना स्पंज डोसा सांगितला मी. पावभाजी स्पायसी आहे जरा जरा, म्हणजे खूपच स्पायसी आहे म्हणून त्यांना ना स्पंज डोसा सांगितलाय.
गरम आहे, हळूहळू खा.
हाय गाईज, सो आम्ही शूटवरनं घरी आलो, म्हणजे प्राणी संग्रहालयातून घरी आलो. त्याच्यानंतर मग मी फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे पिला. त्याच्यात मी सीन घेतले नाही कारण की माझा मोबाईल डेड झाला होता आणि प्रतीकचा पण, तर सीन मी काहीच घेतले नाही. आणि आता मी डायरेक्ट आवरून फ्रेश वगैरे झाले, झाडून वगैरे घेतलं घरातलं आणि स्वयंपाक करायला आले. आणि आज मी बनवणार आहे पालक पनीर, स्पेशल पालक पनीरची भाजी बनवणार आहे आणि मम्मीला आवडते तशी भाजी. तर चला बघा आता मी कशी भाजी बनवते ते. तुम्ही एक कमेंट मी आज वाचली की ताई रेसिपीचे ब्लॉग का नाही टाकत, तर गाईज मी रेसिपीचे पण ब्लॉग लवकरच टाकणार आहे आणि वेगळी एक मस्तपैकी तडकेदार मस्तपैकी एकदम तडक फडक रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. पण त्याला थोडासा वेळ आहे, पण जाऊन द्या आता माझी पालक पनीरची भाजी बघून घ्या आणि मला कमेंट करा जर तुम्हाला माझी पालक पनीरची रेसिपी पाहिजे असेल तर. माझी पालक पनीरची भाजी होती रेडी आणि मी पालक पनीरची भाजी खूप छान बनवते असं तर मला वाटतं, पण बघू आता. आज कसं आहे, आज मी खूप दमले पण आहे, पण झाल्यावर कळेल. मी दमले तरी पण चांगलंच जेवण बनवते. पण पूर्ण भाजी बनवून झाली ना की टेस्ट करून सांगेल मी तुम्हाला की कशी झाली ते. आता मला वास तर छान येतोय, पण यात अजून पनीर वगैरे म्हणजे पनीर पालक वगैरे सगळं ॲड होणार आहे. पण पनीर अजून मला मिक्सरला बारीक करायचं आहे. हे पनीरच म्हणते, पालक मला मिक्सरला बारीक करायचं आहे. पनीर मी पहिलेच भाजून ठेवलं आहे. सो मसाला झाला आहे माझा भाजून. आणि तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की नक्की कमेंट करा गाईज की पालक पनीरची रेसिपी दाखव म्हणून. वेगळ्या स्टाईलनी बनवते मी खूप. तर गाईज नेहमीप्रमाणे मी हा व्लॉग पण एंड करायला विसरले.
अरे ते आमटी पोस्ट करताना असं म्हणत होतो, आमटी पोस्ट झालेले.
असंच होतं माझ्या कामाच्या गडबडीत मी व्लॉग एंड करायचं दरवेळेस विसरत असते. तर गाईज चला हा व्लॉग मी एंड करते आणि तुम्हाला व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा.
नाही नाही, आमचे आमचे त्यांचं पण केलं ना आपण सर्व.
Bye bye guys.
हो.